सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. मागील रविवारी आपण ऑनलाईन टेस्ट सतरा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो घेतलेली होती. दशमान परिमाणे या घटकावर आधारित ऑनलाईन टेस्ट आपली झालेली आहे. तर या टेस्टवर जे प्रश्न आले होते त्या टेस्टच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी ही जी टेस्ट झाली त्यामध्ये काही सोपे सोपे प्रश्न मुलांकडून चुकले होते, तर त्या प्रश्नांची योग्य उत्तरं काय असतील हे विद्यार्थ्यांनो आपल्याला आजच्या तासिकेत समजून घ्यायचे आहे की जेणेकरून परत अशा प्रकारची सोपी उदाहरणं आपली यापुढे चुकायला नकोत. तर पहा, ऑनलाईन टेस्ट सतरा यामधील पहिला प्रश्न होता तीन मीटर बरोबर किती सेमी. हा पहिलाच प्रश्न आपल्याला टेस्ट मध्ये आलेला होता की तीन मीटर बरोबर किती सेमी. तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचं आहे आपण कधी पण एक मीटर म्हणजे किती सेमी असतात. चला चॅट मध्ये पाठवा बरं विद्यार्थ्यांनो, एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर असतात. चला चॅट मध्ये विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवायचं आहे, कारण आपल्याला म्हणजे किती सेंटीमीटर असा प्रश्न त्या ठिकाणी विचारला होता. तर या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला ही माहिती पाहिजे की एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर येतात. या ठिकाणी पहा, आदिती पवार, प्रणाली गिरी, योगेश शिंदे तसेच दर्शन, अक्षरा, रुद्र मांगदरे या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. एक मीटर म्हणजेच शंभर सेमी. पहा, ही ओळ ज्या मुलांची पाठ आहे त्या मुलांना हा प्रश्न लगेच सोडवता येईल. एक मीटर म्हणजे शंभर सेमी, तर मग तीन मीटर म्हणजेच तीनशे सेमी होणार आहेत. एक मीटर म्हणजे शंभर सेमी, तर तीन मीटर म्हणजेच तीनशे सेंटीमीटर विद्यार्थ्यांना येणार आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर दोन मध्ये या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. म्हणजेच तीन मीटर बरोबर तीनशे सेंटीमीटर या ठिकाणी मुलांना होणार आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी तीनशे सेंटीमीटर हे उत्तर लिहिलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेत जो दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न होता तो दुसरा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा मुलांनो, या ठिकाणी दुसरा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे.
चार किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? पहा, या प्रश्नाचं उत्तर सोडवत असताना विद्यार्थ्यांना सर्वप्रथम आपल्याला ही माहिती पाहिजे की एक किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम. चला चॅटमध्ये सर्व मुलांनी उत्तर पाठवायचे आहेत. एक किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम होतात हे जर आपलं पाठ असेल तर त्यावरून आपण चार किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम हे उत्तर अचूक काढू शकतो. या ठिकाणी पहा, एक किलोग्रॅम म्हणजेच किती ग्रॅम याचं उत्तर आदिती पवार, आदिती पवार, स्वराज ठाणगे, अक्षरा तसेच श्रेया आगळे, आदित्य या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर एक किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅम या ठिकाणी होतात विद्यार्थ्यांनो. जर ही ओळ आपली पाठ असेल, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम हे जर मुलांना आपल्याला माहिती असेल तर आपण अचूक उत्तर शोधू शकतो की चार किलोग्रॅम म्हणजे किती. एक हजार किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम म्हणजे चार किलोग्रॅम म्हणजेच चार हजार ग्रॅम विद्यार्थ्यांना या ठिकाणी होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला किलोग्रॅमचं ग्रॅम मध्ये रूपांतर मुलांना करता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसऱ्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. पहा, तिसरा प्रश्न होता तीन क्विंटल बरोबर किती किलोग्रॅम. क्विंटल हे वस्तुमान मोजण्याचे एकक आहे, तर तीन क्विंटल म्हणजेच किती किलोग्रॅम हे उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला काढायचे. यासाठी काय करावं लागेल, तर सर्वप्रथम यासाठी आपल्याला ही माहिती पाहिजे की एक क्विंटल म्हणजे किती. चला चॅटमध्ये विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवायचं आहे की एक क्विंटल म्हणजे किती किलोग्रॅम. एक क्विंटल म्हणजेच किती किलोग्रॅम हे जर माहिती आपल्याला असेल तर आपण या प्रश्नाचं उत्तर योग्य पद्धतीने काढू शकतो. पहा, या ठिकाणी एक क्विंटल म्हणजे किती किलोग्रॅम याचं उत्तर महारुद्र खंदारे तसेच आदिती पवार, महारुद्र, आदित्य, स्वराज गिरी या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवले की एक क्विंटल म्हणजेच शंभर किलोग्रॅम. जेव्हा शंभर किलोग्रॅम एकत्र येतात त्याला एक क्विंटल म्हणतात. मग आता प्रश्न विचारला आपल्याला तीन क्विंटल म्हणजे किती? एक क्विंटल म्हणजे शंभर किलोग्रॅम हे जर आपल्याला समजलं तर तीन तीन क्विंटल म्हणजे किती हे आपण सहज काढू शकतो. तर तीन क्विंटल म्हणजे तीनशे किलोग्रॅम. याचं उत्तर विद्यार्थ्यांना तीनशे किलोग्रॅम येणार आहे.
ही जी एकक आहेत ही एकक आपण मुलांना पाठ केली पाहिजे. हे जर आपण पाठ केलं तरच विद्यार्थ्यांनो आपल्याला या घटकावरील प्रश्न अचूक सोडवता येणार आहेत. कारण या सर्व गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत आणि ह्या आपल्या पाठ असणं अतिशय महत्वाचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चौथा प्रश्न पहा मुलांनो, स्क्रीनवर दिसतोय. पाव किमी बरोबर किती किमी? पाव किलोमीटर म्हणजेच किती किलोमीटर? पहा आता या ठिकाणी आपल्याला एक किलोमीटर म्हणजे किती माहिती आहे तुम्हाला मुलांनो? एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर हे मुलांना आपण शिकलेलो आहोत. पण आता इथं पाव किमी विचारलाय. पाव कशाला म्हणतो आपण? तर हा एक पूर्ण आहे. समजा हा एक पूर्ण किलोमीटर, याचे चार समान भाग पाडायचे. याचे किती समान भाग पाडायचे? चार. आणि त्या चार समान भागापैकी फक्त एक भाग घ्यायचा. या चार समान भागापैकी किती भाग घ्यायचे? एकच भाग घ्यायचा. मग याला म्हणतो आपण पाव किमी. मग हा पाव किमी म्हणजे किती येईल? तर पहा विद्यार्थ्यांनो, हा एक पूर्ण, हा एक पूर्ण असला तर हा एक हजार असतो, ठीक आहे नाही? मग हा जर चार भागात विभागला गेला मग एक हजारचे चार समान भाग करा. प्रत्येक भाग कितीचा येईल पहा. हा दोनशे पन्नास मीटर, हा दोनशे पन्नास मीटर, हा दोनशे पन्नास मीटर आणि हा देखील दोनशे पन्नास मीटर. तर अशा पद्धतीने पाव भाग घेतला तर तो दोनशे पन्नास मीटर येतोय. म्हणजेच पाव किमी म्हणजेच दोनशे पन्नास मीटर मुलांनो याचं उत्तर येईल. परंतु आता पहा या ठिकाणी उत्तर मीटर मध्ये दिलेलं नाहीये. प्रश्नामध्ये जे पर्याय दिलेले आहेत ते सगळे पर्याय किलोमीटर मध्येच दिलेले आहेत. मग दोनशे पन्नास मीटरचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचे, पहा कसं होईल. मग दोनशे पन्नास छेद एक हजार, कारण एक किलोमीटर मध्ये एक हजार मीटर असतात आणि पाव किलोमीटर म्हणजे दोनशे पन्नास मीटर या ठिकाणी होत आहे. तर पहा आता दोनशे पन्नास या ठिकाणी आपण लिहून घ्यायचे आहेत. दोनशे पन्नास या ठिकाणी लिहिले, त्यानंतर पाहायचं छेदस्थानी एक वर किती शून्य आहे? तीन शून्य आहेत. म्हणून तीन घरं सोडून दशांश चिन्ह द्या, एक दोन तीन, दशांश चिन्ह येईल या ठिकाणी, म्हणजेच उत्तर आलेलं आहे शून्य दशांश दोन पाच शून्य. त्यानंतर दशांश अपूर्णांकामध्ये उजव्या बाजूला जो शून्य येतो त्याला किंमत नसते, म्हणून याचं उत्तर हे राहील शून्य दशांश दोन पाच किलोमीटर. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला पर्याय नंबर तीन मध्ये दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना पर्याय नंबर तीन शून्य दशांश दोन पाच किलोमीटर हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी येणार आहे. तर अशा पद्धतीचे आकडेमोड करत विद्यार्थ्यांना आपल्याला ही उदाहरणं सोडवता आली पाहिजे. या ठिकाणी काय करायचंय हे आपण एकदा का लक्षात घेतलं तर या ठिकाणची प्रश्न सोडवताना आपल्याला कसलीही अडचण मुलांना राहत नसते. त्यासाठी सर्वप्रथम या ठिकाणच्या क्रिया आपण समजून घ्यायच्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, नंतर पाचवा जो प्रश्न होता तो पाचवा प्रश्न देखील मुलांना आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. तर पाचवा प्रश्न आहे तीन क्विंटल सॉरी तीन टन बरोबर किती क्विंटल? हा, तीन टन किती माप आहे आपलं? तीन टन म्हणजे किती क्विंटल? तर पहा, आपल्याला एक गोष्ट माहिती पाहिजे, एक टन म्हणजे किती? तर पहा विद्यार्थ्यांना, आपल्याला काय माहिती असणं आवश्यक आहे, एक टन कशाला म्हणतात? तर पहा, एक टन बरोबर किती क्विंटल येतात? तर पहा, एक टन म्हणजेच या ठिकाणी एक टन म्हणजेच या ठिकाणी क्विंटल मध्ये आपल्याला विचारलेलं आहे, एक टन म्हणजेच दहा क्विंटल विद्यार्थ्यांना असतात. एक टन म्हणजेच दहा क्विंटल, कारण एक हजार किलोचा एक टन बनतो आणि शंभर किलोचा एक क्विंटल बनतो. मग एक टन मध्ये बसतात दहा क्विंटल. आणि मग आता आपल्याला प्रश्न विचारलाय तीन टन म्हणजे किती मग? तर तीन टन म्हणजेच तीस क्विंटल. या ठिकाणी विद्यार्थ्यांना हे उत्तर आपलं येणार आहे. एक तीन टन म्हणजेच तीस क्विंटल, पर्याय नंबर एक हे उत्तर विद्यार्थ्यांना आपलं या ठिकाणी येणार आहे. प्रश्न क्रमांक पाच साठी ए हा पर्याय मुलांना आपलं उत्तर असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. सहावा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सहावा प्रश्न आहे, अर्धा लिटर बरोबर किती लिटर? अर्धा लिटर म्हणजे किती लिटर? याचं उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला काढायचंय. आता अर्धा लिटर, तर एक लिटर म्हणजे किती? तर एक लिटर म्हणजे विद्यार्थ्यांनो एक हजार मिलीलिटर असतात, हे माहिती आहे आपल्याला. आणि अर्धा लिटर, अर्धा लिटर म्हणजेच पाचशे milli M L, M L म्हणजेच मिलीलिटर. अर्धा लिटर म्हणजे पाचशे मिलीलिटर. परंतु या ठिकाणी मिलीलिटर मध्ये उत्तर नाही, उत्तर आपल्याला लिटर मध्ये काढायचं आहे, म्हणून याला दशांश अपूर्णांकामध्ये न्यायचं. मग पहा, एक लिटर मध्ये असतात एक हजार मिलीलिटर आणि अर्धा लिटर मध्ये असतात पाचशे मिलीलिटर. आता याला दशांश अपूर्णांकात रूपांतर करून घ्यायचंय. तर हा जो अंश पाचशे आहे हा पाऊ अंश पाचशे आहे तसा लिहायचा त्यानंतर छेदस्थानी एक वर किती शून्य आहे पहा, एक दोन तीन शून्य आहेत. म्हणून या ठिकाणी उजवीकडून तीन अंक सोडायचे, एक दोन तीन, आणि या ठिकाणी दशांश चिन्ह देऊन टाकायचं शून्य, म्हणजे शून्य दशांश पाच शून्य शून्य लिटर हे त्याचं रूपांतर झालं. परंतु या ठिकाणी उजव्या बाजूला जे शून्य त्याला किंमत नसते, म्हणून खरं उत्तर इथे आपलं शून्य दशांश पाच लिटर हे या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांना असणार आहे. आणि हे उत्तर आपल्याला पर्याय नंबर दोन मध्ये मुलांना दिसतंय. तर अर्धा लिटर म्हणजेच शून्य दशांश पाच लिटर हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्याला समजणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अं, अर्धा लिटरचं लिटर मधील रूपांतर हे दशांश अपूर्णांकाचा वापर करून या पद्धतीने पर्याय नंबर दोन मधील जे उत्तर दाखवले त्या पद्धतीने या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी काढू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा सातव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, सातवा प्रश्न काय आहे तर समजून घ्या मुलांनो, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. सव्वा तीन किलोग्रॅम म्हणजे किती किलो आणि किती ग्रॅम? पहा, या ठिकाणी अशा पद्धतीने बरेचशा शाब्दिक उदाहरणामध्ये संख्या दिलेल्या असतात. मग त्यामध्ये शाब्दिक उदाहरणात बेरजेची क्रिया, वजाबाकी, गुणाकार या क्रिया करायच्या असतात. वजाबाकी, बेरीज, गुणाकार या क्रिया आपण करू शकतो मुलांनो, परंतु सव्वा तीन किलोग्रॅम हे अंकातच जर देता आलं नाही आपल्याला तर पुढच्या क्रिया येत असूनही आपलं उदाहरण त्या ठिकाणी चुकू शकतं. म्हणून विद्यार्थ्यांना या ठिकाणी लक्षात घ्या, सव्वा तीन किलोग्रॅम, सव्वा तीन किलोग्रॅम म्हणजेच या ठिकाणी सव्वा तीन, आता पहा सव्वा तीन म्हणजे काय असतात, तीन पूर्ण, पहा असे तीन पूर्ण असतात आणि एक असतो त्या ठिकाणी पाव. पहा सव्वा तीन कशा म्हणायचं समजलं का? तीन पूर्ण आणि एक पाव याला सव्वा तीन म्हणायचं. म्हणजे थोडक्यात याला आपण असं म्हणू शकतो तीन किलोग्रॅम पूर्ण असतात आणि पाव, पाव म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम त्या ठिकाणी असतात. म्हणजे सव्वा तीन किलोग्रॅम हे आपण तीन किलोग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम या पद्धतीने लिहू शकतो. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला पर्याय नंबर तीन मध्ये दिसत आहे. तर सातवा जो प्रश्न आहे या सातव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर तीन मध्ये जे उत्तर आलेलं आहे हे उत्तर आपल्या प्रश्नासाठी विद्यार्थ्यांना योग्य उत्तर असणार आहे. चला आता यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आपण आठव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना पाहणार आहोत. पहा आठवा प्रश्न पहा, पावणे दोन मीटर दशांश अपूर्णांकात लिहा. तपा पावणे दोन मीटर म्हणजे काय हे समजलं पाहिजे आपल्याला. पावणे दोन मीटर म्हणजेच एक पूर्ण आलेला असतो आणि एक त्या ठिकाणी पाऊण आलेला असतो. म्हणजेच पहा एक पूर्ण आणि पाऊण यालाच म्हणतात पावणे दोन. यालाच काय म्हटलं जातं मुलांनो? पावणे दोन असं म्हटलं जातं. आणि हे पावणे दोन मीटर आता अपूर्णांकात कसे लिहितात तर या ठिकाणी पहा, लक्ष द्या तुम्ही. एक पूर्ण म्हणजे एक दशांश अपूर्णांकात लिहायचे आपल्याला. पहा पावणे दोन मीटर आहेत म्हणजेच एक मीटर आणि पाऊण मीटर म्हणजे किती सेमी? तर पाऊण मीटर म्हणजे पंच्याहत्तर सेमी. पहा मुलांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. आपण पावणे दोन मीटर पाहत आहोत. पावणे दोन मीटर म्हणजे एक मीटर पंच्याहत्तर सेमी आणि याला दशांश अपूर्णांकात लिहायचं एक दशांश सात पाच मीटर असं याचं दशांश अपूर्णांकात लेखन आपण करू शकतो. आणि हे योग्य लेखन आपल्याला पर्याय नंबर दोन मध्ये दिसत आहे. तर पावणे दोन मीटर म्हणजेच एक दशांश सात पाच मीटर हे त्याचं रूपांतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य पद्धतीने आपण या ठिकाणी करू शकतो. अशा पद्धतीची ही जी उदाहरणं आहेत विद्यार्थ्यांनो, पावणे दोन, सव्वा तीन, हे आपल्याला समजले पाहिजे. कारण या ह्या बेस गोष्टीत हा जो घटक आहे दशमान परिमाणी, यातील ह्या बेस गोष्टी ह्या जर आल्या तरच पुढची उदाहरणं आपल्याला सोडवता येणार आहेत. त्यामुळं हे तुम्ही पाठच करून घ्यायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील नववा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर नववा प्रश्न पहा या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. साडेतीन किलोमीटरचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. पाहता साडेतीन किलोमीटर, साडेतीन किलोमीटर आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये लेखन करायचे विद्यार्थ्यांना. तर साडेतीन किलोमीटर म्हणजे पहा, साडेतीन किलोमीटर कशाला म्हणतात? साडेतीन किलोमीटर म्हणजे तीन किलोमीटर पूर्ण असतात. समजा पहा हे तीन पूर्ण आणि साडेतीन म्हणजे अजून एक अर्धा घ्यावा लागेल. तीन पूर्ण आणि अर्धा याला आपण मुलांनो साडेतीन असं म्हणत असतो. या साडेतीनचं दशांश अपूर्णांकात रूपांतर कसं होईल? पहा साडेतीनचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं म्हणजेच काय राहील या ठिकाणी तीन किलोमीटर आणि अर्धा म्हणजेच पाचशे मीटर. साडेतीन किलोमीटरचं दश आपण किलोमीटर मध्ये आणि किलोमीटर आणि मीटर मध्ये रूपांतर केले. साडेतीन किलोमीटर म्हणजे तीन किलोमीटर पाचशे मीटर. आता याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर कसं होतंय पहा, हा तीन लिहायचा किलोमीटरचा दशांश चिन्ह द्यायचं आणि पुढे पाचशे मीटर आहे ते पाचशे मीटर आहे तशी लिहायची आणि याला एकक किलोमीटरचं द्यायचं म्हणजे तीन दशांश पाच शून्य शून्य किलोमीटर. आणि विद्यार्थ्यांना तुम्हाला सांगितलेलं आहे की दशांश अपूर्णांकामध्ये उजव्या बाजूला शून्य आले तर त्याला किंमत नसते. पहा विद्यार्थ्यांना, हे वाक्य मी वारंवार बोलतोय, कारण या शून्याला किंमत नसते हे तुमच्या डोक्यात फिट पाहिजे, कारण यावरूनच बऱ्याचशा उदाहरणामध्ये चूक होण्याची शक्यता असते. म्हणून पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येईल तीन दशांश पाच किलोमीटर. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला पर्याय नंबर सी मध्ये योग्य उत्तर दिसत आहे. पहा या ठिकाणी चार्ट मध्ये देखील खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. म्हणजे दशमान परिमाणे हा जो घटक आहे या घटकातील सुरुवातीचा जो भाग आहे आपला, बराचसा भाग तुमच्या या ठिकाणी आता चांगल्या पद्धतीने लक्षात आलेला आहे. त्यावरून तुमचे उत्तर देखील चॅटमध्ये अतिशय योग्य पद्धतीने येत आहे. चला विद्यार्थ्यांनो, साडेतीन किलोमीटरचे लेखन आपण या ठिकाणी तीन दशांश पाच किमी या पद्धतीने केलेलं आहे. यानंतर विद्यार्थ्यांना आपण दहावा प्रश्न मुलांना या ठिकाणी पाहणार आहोत. तर दहावा प्रश्न पहा. दहावा प्रश्न मुलांना स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. दहाव्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे? पावणे तीन लिटर म्हणजे किती लिटर व किती मिली? पहा, पावणे तीन लिटरचे किती लिटर आणि किती मिली लिटर होतात हे शोधायचे. या ठिकाणी काही आपल्याला दशांश अपूर्णांकात रूपांतर करायला सांगितलेलं नाही. फक्त पावणे तीन म्हणजे किती लिटर आणि किती मिली लिटर हे उत्तर मुलांना आपल्याला शोधायचे. आता पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने सोडवायचं हे समजून घ्या. आता पहा, मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, त्याचं उत्तर तुम्ही मुलांना चार्टमध्ये द्यायचे. पावणे तीन लिटर, तर पावणे तीन लिटर मध्ये किती लिटर आणि किती मिली लिटर असतात? चला चार्टमध्ये तुम्ही पाठवायचं आहे. पावणे तीन लिटर हे होण्यासाठी किती पूर्ण आणि किती मिलीलिटर असतात हे तुम्ही मुलांना चार्टमध्ये पाठवायचं आहे. कारण काय होतंय, बऱ्याचशा उदाहरणामध्ये पावणे दोन, पावणे तीन, पावणे चार, पावणे पाच यासारखी संख्या दिलेल्या असतात की ज्यामध्ये कन्फ्युजन असतात आणि मुलं त्या कन्फ्युजन मध्ये चुकतात. म्हणजे पुढच्या यावरील क्रिया काय करायच्या ह्या मुलांना येत असतात, परंतु पावणे तीनच लेखन येत नाही आणि मुलं तिथंच चुकतात. तर त्यासाठी हे आपलं क्लिअर असणं महत्वाचं आहे. पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पावणे तीन म्हणजे किती हे योग्य पद्धतीने या ठिकाणी पाठवलेलं आहे. खूप चांगला प्रयत्न या ठिकाणी विद्यार्थी करत आहेत. तर अशाच पद्धतीने या गोष्टी आपण क्लिअर करून घ्यायच्या आहेत विद्यार्थ्यांनो. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पावणे तीन लिटर म्हणजे काय तर आता आपण पाहूया. पावणे तीन कशाला म्हणतो आपण, तर पावणे तीन म्हणजे या ठिकाणी दोन पूर्ण असतात आणि एक असतो पाऊण. पावणे तीन म्हणजे काय असतात, दोन पूर्ण आणि एक असतो त्या ठिकाणी पाऊण, याला म्हटलं जातं पावणे तीन. आता पावणे तीन मध्ये लिटर किती आले पूर्ण पहा, हे दोन लिटर पूर्ण आलेले आहेत आणि हे पाऊण लिटर, पाऊण लिटर म्हणजे सातशे पन्नास मिली हे पाऊण लिटर मध्ये येतात. म्हणजेच प्रश्न होता पावणे तीन लिटर म्हणजे किती लिटर आणि किती मिलीलिटर. तर पहा मुलांना, याचं योग्य उत्तर आलेलं आहे पावणे तीन लिटर म्हणजे दोन लिटर सातशे पन्नास मिलीलिटर. हे उत्तर विद्यार्थ्यांना या प्रश्नासाठी येणार आहे. तर अशा पद्धतीने पावणे तीन लिटर म्हणजेच दोन लिटर सातशे पन्नास मिलीलिटर हे या प्रश्नासाठी योग्य उत्तर मुलांना असणार आहे आणि हे उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला पर्याय नंबर तीन मध्ये दिसत आहे. अशा पद्धतीने आज आपण विद्यार्थ्यांना दशमान परिमाण या घटकावर जी ऑनलाईन टेस्ट क्रमांक सतरा घेतली होती त्या ऑनलाईन टेस्टचं स्पष्टीकरण मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. तर अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला या घटकावर जी उदाहरणं येतात ती उदाहरणं सोडवता आली पाहिजे, कारण दशमान परिमाणामधील हा जो बेस घटक होता हा जर आपला क्लिअर झाला तर यापुढचे आपण कितीही अवघड असणारे प्रश्न देखील मुलांना अगदी सहजरित्या सोडू शकणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज आपण ऑनलाईन टेस्ट सतराचं स्पष्टीकरण समजून घेतलं. आता तुम्हाला मी आज एक परत होमवर्क देणार आहे. तर ह्या ज्या टेस्टची लिंक होती ऑनलाईन टेस्ट सतरा क्रमांक सतरा रविवारी फक्त एकदाच सोडवता येत होती, आज त्याची सेटिंग मी बदललेली आहे. तुम्ही आज परत ही टेस्ट परत एकदा सोडवायची आहे. आजच्या आज आपल्या तासिकेचा जो ग्रुपला मेसेज आला होता त्या ग्रुपमध्येच टेस्ट सोडवण्याची देखील लिंक मुलांना मी पाठवलेली आहे. तर तासिका संपल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी ही टेस्ट परत एकदा सोडवायची आहे की जेणेकरून माझ्याही लक्षात येईल की सर्व मुलांना आता ही गणितं समजलेली आहेत आणि यामध्ये कोणाची काही चूक होत नाही. चला तर आता या ठिकाणी आपण तासिका थांबूया आणि लगेचच तासिका संपल्यानंतर ही टेस्ट तुम्ही विद्यार्थ्यांना परत एकदा सोडवायची आहे.